नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आता मुंबईतील वडाळा आरटीओ, विरार आरटीओ यांनी ज्यांना रिक्षा टॅक्सीचा बिल्ला काढायचा आहे त्यांच्यासाठी तोंडी परीक्षा चालू झालेली आहे. 5-7 प्रश्न ते मराठीत विचारतात, त्याची मराठीत उत्तरं दिली पाहिजेत. शिवाय त्या अधिकाऱ्याच्या समोर मराठीतला एक पॅरेग्राफ लिहायचा आहे. जी समजा ती आपली फाईल असते, त्याच फायलीत पाठीमागच्या साईडला अधिकाऱ्याच्या समोर अधिकारी सांगतो, इथं मराठी लिहायची, जे आत्ता प्रश्न विचारले तेच तुम्ही मराठीत जी उत्तरं दिली सा तेच लिहायचं. आणि आता मराठी भाषेचं ज्ञान असल्याशिवाय कुणालाही परमिट RTO अधिकाऱ्यांना देता येणार नाही. हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. परंतु आता झोल हा सगळा बंद झालेला आहे आणि आता कुठल्याही अधिकाऱ्याला असं करता येणार नाही की अजून अंधेरी RTO आणखीन बोरिवली RTOनं हे काम चालू केलेलं नाही. आता झोल मात्र त्यांचासुद्धा बंद होणार आहे. शिवाय ज्यांची लायसन UP बिहारची होती आणि इथं ट्रान्सफर केलेले आहेत 5 वर्षापासून, त्याला कुठलाही बिल्ला देण्याचा अधिकार नाही. आणि जर असं निदर्शनास आलं, गावला, तर हे लॉबिंग केलं जातं. लॉबिंग IDवरून अधिकाऱ्यांची चौकशी होणार. हा व्हिडिओ प्रत्येकानं पूर्ण ऐका. मराठी लोकांनी एकमेकाला शेअर करा आणि त्या RTOवाल्यांना बी शेअर करा. खोटं काम करणाऱ्या अधिकाऱ्यांची जाऊन द्या नोकरी, काहीही फरक पडत नाही. हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा, त्याला शेअर करत राहा, कमेंट करत राहा. आणि हे काम RTOवाल्यांनी रिक्षा परमिट हे न्यायप्रविष्ट असताना देखील धनाधन गुरूंच्या नादाला लागून ही परमिट दिलेली आहेत. परमिट कुठलीही बंद झालेली नाहीत, कायदे पाळले नव्हते. तर प्रत्येकाला भौगोलिक परिस्थितीचं ज्ञान पाहिजे आणि त्याला मराठी बोलता आलं पाहिजे. 5 प्रश्न हे विचारायचं काम चालू झालेलं आहे. वडाळा RTOनं काम चालू केलेलं आहे. बिल्ला घेतानाच त्याची ही टेस्ट ही होणार आणि तिथं एक पॅरेग्राफ त्यानं मराठीत लिहायचा आहे. शिवाय 15 वर्षाचा महाराष्ट्र राज्याचा वास्तव्याचा दाखला, पोलीस रिपोर्ट, त्याच्यावर कुठलाही गुन्हा नसायला पाहिजे. काही लोकांनी गुन्हे आलेले असताना देखील ते स्कॅन केले तर त्याच्यावरचे गुन्हे उडवून त्याच्या कॉप्या केलेल्या आहेत. शिवाय काय प्रकरणं अशी आहेत त्यांच्यावरती गुन्हे होते, केसेस चालू होत्या आणि कोर्टानं त्यांना निर्दोष सोडलेलं आहे.
अशा लोकांनासुद्धा परमिट देता येत नाहीत, कारण त्याच्यावरचा गुन्हा कमी करावा लागतो. आणि ज्याच्यावर असे गुन्हे असतील तर ते पोलीस कमिशनरला अर्ज करून 2 महिन्यात तो गुन्हा त्याच्यावरती कमी करता येतो. आणि पुन्हा ते जरी तुम्ही पोलीस रिपोर्ट जोडला तर RTOवाले देऊ शकतात, परंतु दाखल्यावरती गुन्हा असताना जर हे परमिट दिलं किंवा बिल्ला दिला तर ते अधिकारी कायद्यात घावणार. कारण आता ही सोपी प्रक्रिया आहे चौकशीची सुद्धा, कारण कुठल्या अधिकाऱ्यानं ते अप्रुव्हल केलं, कुणाच्या लॉबिंगमधनं केलं, ती लॉबिंगवरनं चौकशी होत असते. ते काय आता मॅन्युअल राहिलेलं नाहीत पेपर, हे सगळे पेपर अपलोड होतात. शिवाय बिल्ला घेतेवेळी त्याचा जन्म किती तारखेचा आहे, म्हणजे जन्माचा दाखला किंवा शाळेचा दाखला हा त्याला जोडावाच लागणार आहे. आदेशच आहे, जो पहिल्यापासूनच कायदा आहे तोच, झोल बंद. शिवाय तो मुंबईत राहतो म्हणजे तिथलं राशन कार्ड हे अत्यावश्यक आहे. राशन कार्ड नसेल तर त्याला देता येणार नाही परमिट, कारण एखादा परवानाधारक मयत झाला तर राशन कार्डातलं त्याचं नाव काढावं लागतं आणि त्याची कॉपी जोडावी लागते, मगच ते परमिट त्याच्या वारसाच्या नावावरती होतं. हेही लक्षात ठेवा प्रत्येकानं. शिवाय वोटिंग कार्ड हे प्रत्येकाचं पाहिजे, तो UPचा असून द्या, मराठी असून द्या, कोणीही असून द्या. आपण ज्या RTOकडं अर्ज करतोय त्या विभागातलं तहसीलदाराचाच दाखला पाहिजे आणि खोटी कागदपत्र देऊन मुंबई शहरातील तहसील कार्यालयातून दाखले मिळवले जातात. महाराष्ट्रातील कुठल्याही तहसीलदाराचा दाखला चालतो. 15 वर्षे वास्तव्याचा दाखला कुठल्याही RTOवाल्यांना चालतो. समजा सांगलीच्या तहसीलदारचा दाखला हा मुंबईतले अधिकारीसुद्धा स्वीकारू शकतात, परंतु तिथं कुठनं बोरिवली RTOमधनं काढले जात नाहीत, मुलुंड RTOमधनं काढले जात नाहीत, वसई RTOमधनं काढले जात नाहीत. हे एक टोळकं आहे. आणि मुंबई शहरात खोटे कागदपत्र दिले जातात. अगदी 2 महिन्यापूर्वी UP, Bihar, झारखंडचं तिथं लायसन ट्रान्सफर केलं जातं आणि त्याचीच कॉपी जोडली जाते आणि खोटी कागदपत्र जोडून हे दाखले दिले जातात. म्हणजे त्याचं पक्कं लायसन, TR licence करायचा सुद्धा RTOना अधिकार नाही. आणि जर असं केलं तर ते RTO अधिकारी गोत्यात आलेच म्हणून समजायचे. आणि बिल्ला तर त्यांना देता येत नाही. दाखला आणला, त्याचं लायसन तर तुमचं दिसतंय 4 महिन्याचं, 6 महिन्याचं, 8 महिन्याचं, 2 वर्षाचं, मग त्यानं 15 वर्षाचा दाखला कसा आणला? 5,000 रुपये देऊन हे दाखले आणले जातात. मोठं टोळकं आहे हे आणि RTO अधिकारी माल खातात आणि देतात, हे मात्र लक्षात ठेवा. म्हणजे तुमचा जन्माचा दाखला, police report, Aadhaar card, PAN card, 15 वर्षाचा दाखला, वोटिंग कार्ड, जन्माचा दाखला. आणि जर तुमच्याकडे वोटिंग कार्ड नसेल तर तुम्ही राहता त्या पत्त्यावरचं राष्ट्रीयकृत बँकेचं बुक जरी जोडलं तरी चालतं, लाईट बिल चालतं. जर तुमच्याकडं घर नसेल तर तुम्ही भाड्याचं ॲग्रीमेंट, ज्याच्या घरात भाड्यानं राहता त्याचं ॲग्रीमेंट, त्याचं आधार कार्डाची झेरॉक्स आणि ते लाईट बिल चालतं. तुम्हाला ते RTO अधिकारी मंजूर करतात. शिवाय लाईट बिल असेल तर कुटुंबातल्या कुठल्याही व्यक्तीच्या नावावर ते घर असेल तर ते लाईट बिल कागदपत्र नसतानाच इथं झोल करून बिल्ले दिले जातात. आज कुठल्याही अधिकाऱ्याला असे देता येणार नाहीत. अधिकाऱ्यांच्या चौकशी होतील. हा व्हिडिओ प्रत्येकानं शेअर करा. मराठी भाषेचं काम चालू झालेले आहेत परीक्षा, लिखाण लेखी परीक्षा, तोंडी परीक्षा चालू झालेली आहे. वडाळा RTOनं चालू केलेली आहे, विरार RTOनं चालू केलेले आहे, बोरिवली RTOला सुद्धा तात्काळ चालू करावी लागणार आहे, अंधेरी RTOला करावी लागणार आहे. म्हणजे राज्यभर हे प्रत्येकाला ही परीक्षा चालू करावी लागणार आहे. आणि त्याचा प्रूफ म्हणून जी फाईल आहे त्या फाईलवरतीच अधिकाऱ्याच्या समोर लिहायचं आहे. ते काय तुम्हाला 5 ओळी काय अधिकारी सांगेल ते, किंवा तुम्ही जे बोलला काय प्रश्न विचारलं तेच तुम्हाला मराठीत तिथं 5 ओळी तरी लिहावं लागणार आहे. आणि त्या कागदावरती अधिकारी सही करणार. नुसती ती फाईल तशी ठेवणार नाही. ज्या अधिकाऱ्याच्या समोर बोलला तो अधिकारी त्या कागदावरती लिहिलेल्या कागदावरती शिक्का मारणार, तारीख टाकणार, बाबांनो मी घेतलेली आहे, तो बोलतो या. हे अधिकाऱ्याला करावं लागणार आहे. काय गुरु लोकच हातानं लिहितात आणखीन तोच कागद देतात, हा हा झालं झालं, आता तो धंदा बंद. अधिकाऱ्याची त्या कागदावरती सही लागणार आहे. म्हणजे जे काय त्या पेजवरती तुम्ही लिहायला सांगशील, एक पॅरेग्राफ काय 4 वळी असून द्यात, 5 वळी असून द्यात, त्यानं शुद्ध मराठीत ताबडतोब त्यानं लिहायचं आहे. दिवसभर तिथं लिहित बसायचं नाही. आणि हे असेल तरच तो अधिकारी बिल्ला अप्रुव्हल करू शकतो. आणि जर ही कागदपत्र नसताना जर तो बिल्ला अप्रुव्हल केला तर RTO अधिकाऱ्यांनी सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे की पूर्वीसारखं कागदं फाडून टाकणं, आशीत टाकणं हा आता धंदा बंद झालेला आहे. हे ऑनलाईनला पेपर सगळे अपलोड असतात आणि तुम्हाला लॉबिंग ID दिलेले आहेत. लॉबिंग IDवरून तुमची चौकशी होणार. ह्यात कुठलाही वाद नाही, कुणाचंही दुमत नाही. मग तो अधिकारी कितीही वशिलेबाज असून द्या, मोठा अधिकारी असून द्या, याची कारवाई ही पक्कीच होणार. महाराष्ट्रात आता रिक्षा टॅक्सी परमिटसाठी आणि बिल्ल्यासाठी तोंडी परीक्षा, लेखी परीक्षा ही चालू झालेली आहे. लागणारी कागदपत्र, 15 वर्षाचा महाराष्ट्र राज्याचा दाखला, पोलीस रिपोर्ट, त्याच्यावर कुठलाही गुन्हा असता कामा नये, लायसन त्याचं, Aadhaar card, PAN card, ration card हे प्रत्येकाला हवं आहे. UPचं लायसन आहे, तो अधिकारी घेत नाही, झोल बंद. घेऊन यायचं, इकडं ट्रान्सफर करायला कायद्यातनं सोय आहे. जरी सांगली साताऱ्याचं जर कोण रिक्षावाला असेल आणि इथं बिल्ला मागतोय, त्याचं महाराष्ट्रातलं कार्ड असलं तर इथं राहतोय ना. ज्या प्राधिकरणाकडं आपण अर्ज मागतोय तिथं राशन कार्डात नाव त्याचं हवं आहे. भले त्याच्या पाहुण्याच्या कार्डात नाव असून द्या, त्याला काहीही प्रॉब्लेम नाही. वोटिंग कार्ड हे तुम्हाला नियमानुसार करून घ्यावं लागणार आहे. पण वोटिंग कार्ड नसेल तर तुम्हाला त्याच पत्त्यावरचं इन्शुरन्सची पॉलिसी अथवा तुम्हाला बँकेचं बुक, राष्ट्रीयकृत बँकेचं बुक त्याच पत्त्यावरचं हवं आहे, तरच तो अधिकारी तुम्हाला बिल्ला अप्रुव्हल करू शकतो. नाहीतर RTO अधिकाऱ्यांची सुद्धा चौकशी होणार. हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. चौकशी तर RTOवाल्यांची होईल, खोटं काम करणाऱ्या अधिकाऱ्यांची चौकशी होईल. शिवाय बिल्ला अप्रूव्हल झाला की 48 तासात त्याचा ऑनलाईनला परमिट दिसणार, बिल्ला दिसणार. परमिटचं तुम्ही फाईल जमा केली की 48 तासाच्या आत तुम्हाला मेसेज हा आलाच पाहिजे. उशिरानं काम करणाऱ्या अधिकाऱ्यांच्यावरती कारवाई होणार. ऑनलाईन प्रक्रिया आहे. महाराष्ट्रात आता मुंबईतसुद्धा वडाळा RTO, विरार RTO इकडं तोंडी परीक्षा बिल्ल्यासाठी आणि लेखी परीक्षा बिल्ल्यासाठी झालेली आहे. हे मात्र कुणी विसरू नका. कागदपत्र प्रत्येकाकडे हवी आहेत, नाहीतर तुम्ही तोंडी परीक्षा न मौखिक लिखाणाची परीक्षा दिली आणि तुमच्याकडे काही कागदपत्र नसतील, नुसतं आधार कार्ड देता आणि पॅन कार्ड आणि लायसन, त्याला कुणालाही परमिट मिळणार नाही. त्याचा जन्माचा दाखला देशातला कुठलाही असला तरी चालेल, पण 15 वर्षाचा दाखला महाराष्ट्र राज्यातला हवा आहे. आणि तो दाखला देताना कुठलीही खोटी कागदपत्र घेऊन देता येणार नाही. त्याच्यासाठी त्याला राशन कार्ड, वोटिंग कार्ड, तो राहतो तिथलं लाईट बिल त्याच्या नावावर नसलं तरी चालेल. जर तो भाड्यानं राहत असेल तर रेंट ॲग्रीमेंट, त्याचं बिल आणि त्या व्यक्तीचं आधार कार्ड, जन्माचा दाखला, शाळेचा दाखला अत्यावश्यक आहे. महाराष्ट्रात मौखिक परीक्षा लायसन काढल्यानंतर बिल्ला काढतेवेळी चालू झालेली आहे. वडाळा RTOनं चालू केलेली आहे, विरार RTOनं चालू केलेली आहे, बोरिवली RTO, Andheri RTO, आता सगळ्या RTOना ही तात्काळ चालू करावी लागणार आहे. आणि मगच मराठी बोलला, ह्या परीक्षेत उत्तीर्ण झाला तरच त्याला बिल्ला मिळणार. आणि UPचं लायसन 2 वर्ष, 3 वर्ष, 4 वर्ष, 6 महिने झाले त्याला तर बिलकुल देताच येणार नाही. असं दिलं तर तो RTO अधिकारी गेला. धन्यवाद. much vale mokashi. YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.